नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे. मी आज बनवणार आहे नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात बनवण्यासाठी या ठिकाणी 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, 2 चमचे तूप, 4 लवंगा, 2 वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, काजू आणि बदाम, 1 ओला नारळ. सुरुवातीला तांदूळ स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुमच्याकडे कोणता उपलब्ध असेल तो तांदूळ तुम्ही घेऊ शकता. मी या ठिकाणी जुना बासमती घेतलेला आहे. तुमच्याकडे जर तुकडा बासमती किंवा कोलम असेल किंवा अजून कोणता असेल कोणत्या प्रकारचा तो घेतला तरी सुद्धा चालेल. फक्त एकच काळजी घ्यायची, तांदूळ हा जुना असावा, म्हणजे भात छान मोकळा मोकळा होतो. या ठिकाणी 2 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता यामध्ये पाणी ओतायचं आणि असेच तांदूळ भिजत ठेवायचे आहेत अर्धा तास भिजण्यासाठी. आता या ठिकाणी जे ओलं खोबरं घेतलेलं आहे त्या खोबऱ्याचा चव काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्ही मशीनने काढलं तरी चालेल. मी या ठिकाणी विळीचा जो पुढचा भाग असतो त्याच्या साहाय्याने मी काढते, किंवा जर तुम्ही याचं खोबरं काढायचं त्याच्या पाठीमागचा भाग काळा भाग असतो तो काढून टाकायचा आणि त्याचे छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरमधून बारीक केलं तरी सुद्धा छान खोबऱ्याचा चव मिळतो, तो वापरला तरी सुद्धा चालेल. अशा प्रकारे आता साधारण 1 वाटी खोबऱ्याचा चव तयार झालेला आहे. आता पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकायचं. नारळी भातासाठी शक्यतो तूप वापरायचं, म्हणजे त्याची चव छान लागते. तूप गरम झालं की त्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे टाकायचे. हे काजू आणि बदामाचे तुकडे मी शेवटी वापरणार आहे भातामध्ये टाकण्यासाठी, त्यासाठी अगोदर तळून घेते तुपामध्ये. तुपामध्ये तळल्यामुळे त्याचा वास छान येतो, त्याचबरोबर ते असे कुरकुरीत होतात, त्यामुळे छान लागतात खाण्यासाठी. आता त्याच पॅनमध्ये जे खडे मसाले घेतलेले आहेत, दालचिनी, लवंग आणि वेलची हे टाकायचे. त्यामध्ये स्वच्छ धुवून भिजवून घेतलेला तांदूळ टाकायचा. तांदूळ टाकण्या अगोदर त्यातलं पाणी पूर्ण निथळून काढायचं. तांदूळ आता एक 2 ते 3 मिनिटं छान तुपामध्ये भाजून घ्यायचा. तांदूळ थोडासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये 2 वाट्या गरम पाणी ओतायचं. 1 वाटी तांदूळ असतील तर 2 वाट्या गरम पाणी ओतायचं. अगोदर आपण अर्धा तास तांदूळ भिजवून सुद्धा घेतलेले आहेत, त्यामुळे 2 वाटी पाण्यामध्ये व्यवस्थित तांदूळ शिजला जातो. चवीनुसार मीठ टाकायचं.
थोडंसं लिंबू पिळायचं म्हणजे भात छान पांढरा शुभ्र होतो आणि चिकट होत नाही, असा मोकळा मोकळा छान भात होतो. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि याच्यातलं पाणी आटू द्यायचं. अंगापुरतं पाणी राहील एवढंच पाणी आता यामध्ये ठेवायचं आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण पाणी आटत आले, अगदी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे यामध्ये. आता झाकण लावायचं, 3 ते 4 मिनिटं वाफ द्यायची. 3 ते 4 मिनिटानंतर थोडंसं पुन्हा एकदा हलवून पाहायचं. जर तुम्हाला वाटलं यामध्ये अजून थोडंसं पाणी आहे शिल्लक तर पुन्हा एकदा झाकण लावून तुम्ही पुन्हा एक 2 ते 3 मिनिटं वाफ देऊ शकता. झाकण लावून मंद आचेवरती एक 2 मिनिटं वाफ द्यायची. पाहू शकता व्यवस्थित हा भात शिजलेला आहे, एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे. हाताने तुम्ही चेक करून सुद्धा पाहू शकता. पहा या ठिकाणी मी चेक करून पाहिलाय, व्यवस्थित भात शिजलेला आहे. पूर्ण सुद्धा भात शिजवायचा नाही, एक 90% भात शिजवून घ्यायचा, कारण पुन्हा ज्या वेळेला आपण गूळ आणि खोबरं घालतो तेव्हा सुद्धा वाफ दिल्यानंतर भात व्यवस्थित शिजतो. आता याच्यातली वाफ पूर्ण काढून घ्यायची, असं हलवून घ्यायचा भात, म्हणजे त्याची शिजण्याची प्रक्रिया थांबते. त्यानंतर दुसऱ्या पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकायचं, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा. या ठिकाणी 1 वाटी तांदूळ असेल तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे मी. हा गूळ आता फक्त विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त तुपामध्ये थोडासा विरघळून घ्यायचा. गूळ छान विरघळला की त्यामध्ये 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा चव जो काढलेला आहे तो टाकायचा. हे थोडं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी मी 1 वाटी तांदूळ असेल तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. गूळ तुम्हाला जर कमी जास्त हवा असेल तर करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर काजू आणि बदामाचे तुकडे टाकायचे. हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. हे तयार झालेलं मिश्रण आता जो भात तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये ओतायचं. फक्त हे मिश्रण ओतत असताना त्यामध्ये गॅस चालू ठेवायचा नाही, गॅस बंद ठेवायचा. हे अगोदर मिश्रण त्यामध्ये सगळं ओतून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने आता मिक्स करून घ्यायचं. गूळ, खोबरं आणि हा भात आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गूळ आणि खोबऱ्यामुळे पुन्हा या भाताला थोडासा ओलसरपणा आलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा काय करायचं, झाकण लावायचं. 3 ते 4 मिनिटं वाफ द्यायची, म्हणजे थोडाफार जर कच्चा भात राहिला असेल तो व्यवस्थित शिजला जातो. पाहू शकता तुम्ही, छान असा नारळी भात तयार आहे. एकदम असा छान मोकळा भात झालेला आहे, चिकट अजिबात झालेला नाही. आता मी हा केळीच्या पानावरती काढून घेते.
या पद्धतीने नारळी भात या नारळी पौर्णिमेला नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा कसा झाला नारळी भात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक करत जा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर देखील करा. मगाशी जे काजू आणि बदाम सुरुवातीला तुपामध्ये तळून घेतले होते ते आता यावरती मी टाकते. तुपामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे काजू आणि बदाम खूप कुरकुरीत आणि खमंग लागतात. तयार आहे नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.